सावनेर विधानसभा क्षेत्रातून चुनाव लढलेले MA, MA, M.Ed, LLB, LLM advocate Pradeep Somkuwar यांचे तिथे यांचं जन्मस्थान आहे आणि यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात तिथे वोटिंग असताना सुद्धा यांना खूप कमी मतदान पडलेलं आहे. तर जाणून घेऊया आखिर काय हे होतं की तिथे वोटिंग कमी झालं यांना.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रदीप सोमकुवर, सावनेर विधानसभाकरिता मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. भारतीय जन युवा एकता पार्टीतर्फे मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मी सावनेर विधानसभामध्ये गेल्या 12 वर्षापासून माझं सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये मी तिथे कार्यरत आहे. मी 4 वर्ष बहुजन समाज पार्टीचा तिथे विधानसभा महासचिव म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. मी ट्युशन क्लासेस त्या एरियामध्ये चालवलेले आहे. देशोन्नतीमध्ये वार्ताहर म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. आता मी हायकोर्टमध्ये ॲडव्होकेट म्हणून प्रॅक्टिस करत आहे आणि मी विधानसभेकरता उमेदवारी दाखल केली. मला फक्त मात्र 103 वोट मिळाले. तर मला असा प्रश्न पडला की सावनेर विधानसभामध्ये फक्त माझे नातेवाईकच जवळपास 500च्या वर आहेत आणि माझे मित्र, माझे विद्यार्थी असं पकडून मला जवळपास 4 ते 5 हजार वोटिंग मिळण्याची आशंका होती. परंतु मला असं वाटते की हे जे वोट मिळालेले आहे, हे वोट माझे 103 वोट कुठेतरी या वोटमध्ये गडबड झाली आणि हे वोट जो विनर कॅन्डिडेट आहे त्याला ट्रान्सफर झाले अशी माझी शंका आहे आणि ही शंका टोटली EVMवरती जात आहे.
असं पाहायला मिळालं होतं तुमच्या रॅलीमध्ये की स्टुडंट मोठ्या प्रमाणात तुमच्या सोबत होते, शेतकरी मजूर तुमच्या सोबत होते, तरी सुद्धा तुम्हाला वोटिंग कमी आलं. तर काँग्रेस पक्षाचं ईव्हीएम वरती खूप मोठ्या प्रमाणात आता हल्लेबोल सुरू आहे, तर तुम्हालाही वाटतं का की ईव्हीएम हे बंद व्हायला हवं?
निश्चितच, कारण की अमेरिकासारख्या प्रगत राष्ट्रामध्ये EVMवरती बॅन आलेला आहे आणि आपण डेमोक्रेसीला मानतो. भारत हा लोकशाहीवर आधारित देश आहे आणि जर लोकांची इच्छा असेल की EVM नको आहे, तर BJP काँग्रेसपेक्षाही लोक महत्त्वाचे आहे. लोकांची खूप दिवसापासून मागणी आहे की EVM बंद झालं पाहिजे, कारण जर आपलं आकाशामध्ये उडणारं यान जर जमिनीवरून कंट्रोल होत असेल, एखादं सिस्टम, इलेक्ट्रॉनिक सिस्टममधून आपण घर बसल्या काही ना काही कोणत्याही प्रकारचं जे इलेक्ट्रॉनिक सिस्टम आहे ते कंट्रोल करू शकतो, तर निश्चितच EVMला तरी कुठं ना कुठून कंट्रोल केलं जाऊ शकतं. EVMमध्ये गडबड होऊ शकते. खूप लोकांच्या शंका आहे. जर या शंका लोकांच्या वाढत असतील दिवसांदिवस आणि EVMच्या विरोधात जर साधारण आम नागरिक जर त्याच्या विरोधात बोलत असतील, तर निश्चितच EVMवरती माननीय चुनाव आयोगाने बंदी घालायला पाहिजे आणि माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा यावरती लक्ष घालायला पाहिजे, कारण की हा फक्त काँग्रेस बीजेपीचा विषय नाही आहे. या अगोदर काँग्रेसने सुद्धा ईव्हीएमचा वापर करून लोकांना चुत्या बनवलेलं आहे आणि आता बीजेपी तेच करत आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, प्रजाराजच्या न्यूजच्या माध्यमातून की ईव्हीएम बंद व्हायला पाहिजे आणि जे लोक बॅलेटवरती इलेक्शन घ्यायचे ते आणणं गरजेचं आहे. भलाही त्याला वेळ लागू लागला, परंतु आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही जर टिकवायची असेल तर ईव्हीएम वरती बॅन आणणं गरजेचं आहे.
आता नुकत्याच विधानसभा चुनाव निवडणुकीच्या अगोदर पूर्ण भारत देशामध्ये वकील संघातर्फे खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलेलं होतं ईव्हीएम बद्दल आणि आणखी ते सुरू होणार आहे असं सांगितलं जात आहे. तर का आपण याच्यासोबत आहात?
मी ॲडव्होकेट VP Pantawane. याबद्दल माझे 2-3 संघटनेशी माझे भाषणं झाली आहे VVMच्या विरोधामध्ये आणि आमचा या VVMच्या मशीनला संपूर्ण प्रखर विरोध आहे आणि काँग्रेसने फार या मुवमेंटसाठी फार उशीर केलेला आहे आणि कारण की याचं असं आहे की या मशीनमध्ये सेटिंग होऊ शकते आणि विदेशातले लोक जर सेटिंग होत असल्यामुळे ही पद्धती नाकारत असेल तर भारतासारख्या बलाढ्य अशा लोकशाहीच्या देशामध्ये याचा EVMचा वापर होणे हे लोकशाहीला धोकादायक आहे आणि लोकशाही वाचवायची असेल तर VVMला हटवलंच पाहिजे आणि त्यामुळे सरकारने याबद्दल दखल देऊन पुढील जे चुनाव आहेत ते EVM विरहित करून बॅलेट पेपरनी करावे.